नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
आता नाटकबाजी बंद करायची आणि नव्या सरकारचा शपथविधी होताच जरांगे काय म्हणाले? काल नुकताच महायुती सरकारचा भव्य शपथविधी सोहळा मुंबईतील आझाद मैदान येथे पार पडला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या शपथविधीवरून अनेक विरोधकांच्या प्रतिक्रिया येत असताना आता मराठा आरक्षण आंदोलक मरा मनोज जरांगे पाटील यांनीही भाष्य करत महायुती सरकारला थेट इशारा दिला आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी कायद्याप्रमाणे शपथ घेतली. तिघांना शुभेच्छा देतो, आमच्याकडून तिघांचं अभिनंदन, पण आता नाटकबाजी बंद करायची आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडायला सुरुवात करायची, असं म्हणत शुभेच्छा देत मनोज जरांगे पाटील यांनी थेट इशाराच दिल्याचे पाहायला मिळाले. पुढे ते असे म्हणाले की आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आम्ही सामूहिक आमरण उपोषणाची तारीख जाहीर करू. समाजाला सांभाळायला शिका, जनतेने तुम्हाला निवडून दिलं आहे, तुम्ही जनतेचं मन जिंकण्याचं काम करा, असं म्हणत असताना मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार असं फडणवीस म्हटले अस असतील तर चांगली गोष्ट आहे. लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन असतील, समाज तुमचं अभिनंदन करेल, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.
आणि त्या दिल्या पण पाहिजे. ते आता महाराष्ट्राचे संस्कृतीचे किती काही झालं तरी वैचारिक मतभेद जरी एखादीचे असले तरी पण एखा एकमेकांना शुभेच्छा देण्याची ती प्रथाच आहे, अभिनंदन करण्याची प्रथाच आहे. त्याप्रमाणे आमच्याकडून सुद्धा त्यांचं तिघांचंही खूप खूप त्यांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. पण मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता सुरुवात करायची, नाटकबाजी बंद करायची. काल त्याच्यामुळेच आपल्या बांधवांचे पण फोन आले होते आपल्या तारीख सांगण्याबद्दल, पण त्यांना सांगितलं की मग आता आणखी मंत्रिमंडळच नाही, समजा काही प्रश्न आमचे तिथं पण आहेत, मंत्रिमंडळाशिवाय होणार नाही आहेत, मग आता ते मंत्रिमंडळच नाही, तारीख डिक्लेअर करून काय करावं, तर तुम्हाला दोन चार दिवसात सांगतो असं पत्रकार बांधवांना सगळ्या सांगितलं. म्हणजे यांचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला की लगेच आपली तारीख त्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसाच्या आत समाजाला विचारून बैठक घेऊन लगेच घोषणा करून टाका.
अकरा तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होईल अशी एक माहिती आहे. मग अकरा तारखेनंतर आपला.
हा, दोन तीन दिवसाच्या आत लगेच आपली घोषणा.